वाचन प्रेरणा दिन मी काल पण पाचवीच्या वर्गामध्ये सांगितलंय आमच्या, आज पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगते की पंधरा ऑक्टोबर हाच दिवस का निवडलेला आहे आपल्या भारत देशाने. पूर्ण भारतभर आजचा दिवस साजरा केला जातोय पूर्ण देशामध्ये, कारण ए पी जे अब्दुल कलाम यांचा या दिवशी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस साली जन्म झालेला आहे आणि त्यांचा जन्मदिवस हा वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. कारण यांचं पूर्ण नाव सांगते मी तुम्हाला आधी. त्यांचं नाव बघा, खूप लांबलचक नाव आहे, लक्षात ठेवण्यासाठी जरा. डॉक्टर अबुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असं त्यांचं पूर्ण नाव आहे. मग त्यांना शॉर्टकटमध्ये आपण doctor A P J Abdul Kalam असं म्हणतो. त्यांचा जन्म तामिळनाडू जे राज्य आहे ना, तर त्या तामिळनाडू राज्यामध्ये रामेश्वरम म्हणून हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. आणि अतिशय गरीब कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला होता. सगळ्यांचं लक्ष पाहिजे समोर, पुढचे मुलं आणि मागचे मुलं. अतिशय गरीब अशा कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांची आई अशिक्षित होती, वडील सुद्धा अशिक्षित होते, परंतु त्यांच्या पोटी जन्माला आलेला हा पुत्र पुढे भारताचे राष्ट्रपती झालेत, त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाय आणि शास्त्रज्ञ सुद्धा ते झाले. त्यांचे वडील नाव चालवायचे बघा. तामिळनाडू राज्य आपल्या भारताच्या नकाशामध्ये सगळ्यात खाली की नाही दक्षिण दिशेला, त्यांचे वडील नाव चालवायचे म्हणजे होडी चालवायचे आणि त्या होडीमधून जो, अं, त्यांना जो काही पैसा मिळेल त्याच्यामध्ये ते घर खर्च करायचे. आणि त्यांच्या वडिलाकडून, अब्दुल कलामांना त्यांच्या वडिलाकडून सर्व धर्म सहिष्णुतेची शिकवण मिळाली बघा. त्यांचे एक मित्र होते, वडिलांच्या आणि त्या वडिलांच्या मित्रांच्या गप्पा ते नेहमी ऐकायचे आणि त्याच्यामधून यांच्या बालमनावर संस्कार झाले. मानवता, सर्व धर्म सहिष्णुता ह्या गोष्टींचे संस्कार झाले. आणि नंतर ते पुढे शिकत गेले. त्याच राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. त्यांना वैमानिक व्हायचं होतं. वैमानिक कोणाला म्हणतात? विमान चालवणाऱ्याला. पण ते वैमानिक न होता ते काय झालेत? शास्त्रज्ञ झालेत. आता आज फळ्यावर सुविचार लिहिलेला आहे. हा सुविचार म्हणजे हे त्यांचं त्यांनी एका आत्मचरित्रामध्ये लिहिलेलं वाक्य आहे बघा. ए पी जे कलाम यांनी एक आत्मचरित्र लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांचे जे काही मित्र आहेत त्यांचा पण उल्लेख आहे आणि ह्याचा पण उल्लेख आहे की स्वप्न ती नसतात जी आपण झोपेत पाहतो, स्वप्न ती असतात जी आपल्याला झोपू देत नाहीत. म्हणजे आपल्याला एखादं टार्गेट ठरवायचं, एखादी आपली इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण झोपलं नाही पाहिजे. म्हणजे काय रे, झोपायचंच नाही का अजिबात? नाही, आपल्या मनामध्ये कंटिन्यू ते विचार चालू पाहिजेत. ती गोष्ट घडवून आणण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील, काय कष्ट करावे लागतील आणि ती कष्ट करण्याची तयारी आपण ठेवली पाहिजे, हे त्यांचं म्हणणं होतं. आणि हे सुविचार त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये लिहिलेले आहेत. आणि ह्या कलामांनी एक अग्निपंख नावाचं, अ, पुस्तक लिहिलेलं आहे बघा. पुस्तकं बरेच लिहिले आहेत, पण त्यातले त्यात फेमस पुस्तक अग्निपंख नावाचं खूप फेमस झालंय. माझं ते अर्धच वाचून झालेलं आहे, पूर्ण वाचून झालंच नाही, राहिलंय काही वाचायचं. आणि त्यांनी मग त्या तामिळनाडू राज्यामध्ये, अ, त्यांच्यावर भारताने जबाबदारी टाकली बघा. अमेरिकेमध्ये त्या काळामध्ये काय नाव त्यांचं,
Received one hundred twenty rupees on Google Pay for Business.
हा टिपू सुलतान. टिपू सुलतानाचे अग्निबाण बघून त्यांच्या मनामध्ये विचार निर्माण झाला की आपण देखील हे अग्निबाण तयार करायचे आपल्या भारत देशासाठी. आणि तिथून पुढे त्यांनी अग्निबाणावर संशोधन सुरू केलं. आणि मग त्याच्यानंतर पृथ्वी पृथ्वी वायू, नाग असे बरेच काही अग्निबाण त्यांनी त्याला नावं दिलेत. नंतर एक नंतर एक नंदी असं काही नाव दिलेलं आहे, शेवटचं जे तयार केलेलं आहे ते. आणि त्याची चाचणी ते कुठे घेतली जायची तर वाळवंट राजस्थानमध्ये चाचणी घेतली जायची. सगळ्या देशांचा विरोध झुगारून त्यांनी पहिली चाचणी राजस्थानच्या वाळवंटामध्ये घेतली आणि तो अग्निबाण सोडला गेला, तो यशस्वी झाला. आणि तिथून पुढे आपल्या भारताने मरगळ झटकली आणि वेगवेगळे जे मिसाईल असतात, अग्निबाण असतात, त्याच्यामध्ये भरपूर संशोधन झालं. आता पाचवीच्या मुलांनी गेल्या महिन्यामध्ये इस्रोची परीक्षा दिली ना. इस्रो म्हणजे काय, हे इस्रो कोणामुळे सुरू झालं, हे ए पी जे कलाम यांच्यासारखे शास्त्रज्ञ निर्माण व्हावे व्हावे तुमच्यासारखे. आणि म्हणून आपल्या झेडपी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच हे उपक्रम वेगवेगळे राबवले जातात की जेणेकरून तुम्हाला त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी आणि त्यांच्यासारखा एखादा मिसाईल मॅन तयार व्हावा, म्हणून हे खूप प्रयत्न चालू आहेत. आणि वाचन प्रेरणा दिन का साजरा करायचा, तर वाचन हे फार महत्वाचं आहे बघा. वाचनाने माणूस सुसंस्कृत होतो. वाचनाची ही आवड असलीच पाहिजे. तुम्ही आनंद म्हणून वाचा, छंद म्हणून वाचा. तुम्हाला खूप कंटाळा आला असेल, एखादं पुस्तक घ्या, ते छान वाचा, जे आवडतं ते पुस्तक वाचा. त्यानंतर बघा तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल. सगळ्यात आधी मित्र तुमचा जवळचा पुस्तकाला बनवा. तुम्हाला माझ्या माझ्या आधी मी पाचवी ते पाचवीच्या मुलांना मी सांगितलंय, पाचवी ते दहावी मी किती पुस्तकं वाचले. वाचनाचा फार छंद होता आणि तो आई वडील चुलते यांच्यामुळे जोपासला गेला. आता तुमच्या हातामध्ये कंटिन्यू मोबाईल आहे किंवा टी व्ही आहे, तुम्ही कार्टून खेळता, पण त्यावेळेला माझे चुलते डॉक्टर आहेत, पुण्याला असतात आणि ते दिवाळीची सुट्टी आणि उन्हाळ्याची सुट्टीची आम्ही वाट बघायचो. कारण ते काय करायचे, सुट्टीत येताना आम्हाला खूप पुस्तकं घेऊन यायचे वाचायला, वेगवेगळे मासिक पुस्तकं छोट्या छोट्या गोष्टींची, किंवा मग पोस्टाने पाठवून द्यायची. आणि मग आमची चढावड लागायची भावंडांमध्ये, माझे एवढे वाचून झाले, माझे तेवढे वाचून झाले. आणि मग तो इतका छंद लागला वाचायचा की एक एका दिवशी दहा अकरा पुस्तकं मी वाचायचे. सर पुढं काय शिकवतात मला काही घेणं देणं नसायचं. आणि मग जेवणाच्या सुट्टीत खेळाच्या तासाला कंटिन्यू पुस्तकच वाचायचे. इतकं वाचनाचं वेड मला त्यावेळेला लागलेलं होतं. खूप पुस्तकं वाचून झाली. त्यानंतर ट्रेनिंग असेल, इतर मीटिंग असतील, तेव्हा मी शाळेच्या ग्रंथालयामधून पुस्तकं घेऊन जायचे आणि जेवढं वाचता येईल तेवढं वाचून काढायचे. आता वेळ मिळत नाही, पण तरी माझ्याकडं मोबाईलमध्ये प्रतिलिपी ॲप आहे, त्याच्यावर मी वेगवेगळ्या कादंबऱ्या किंवा काही पुस्तकं मी वाचत असते. जे आवडेल ते वाचून काढायचं जर वेळ मिळाला तर. असा एखादा छंद तुम्ही जोपासा आणि पुस्तकं वाचण्याने तुम्हाला त्याच्यामध्ये भरपूर ज्ञान मिळतं बघा. त्यानंतर फक्त नुसतं यश देणारे पुस्तकं नाही वाचायचे, ज्याच्यामध्ये समजा काहींना अपयश आलंय, ज्यांचं आत्मचरित्र असतं, असे पण काही पुस्तकं वाचायचे जेणेकरून आपल्याला त्याच्यामधून बोध मिळतो. मी दहावीमध्ये असताना जेव्हा चांगले मार्क मिळाले तर वडील बघा तुम्हाला प्रॉमिस करतात, तुला सायकल घेऊन देईन, हे करून देईन, ते करून देईन. माझ्या वडिलांनी मला श्यामच्याई पुस्तक भेट दिलं, तर आता चांगले मार्क मिळवले. आणि मग श्यामच्याई पुस्तक मी त्यावेळेस वाचून काढलं, ते डोक्यावरून गेलं माझ्या, काय आहे त्याच्यामध्ये. मग पुन्हा डी एडला गेल्याच्या नंतर पुन्हा ते पुस्तक वाचलं आणि मग त्याचा मतितार्थ कळाला नेमकं काय ह्या पुस्तकामध्ये. तर असं मी शॉर्टमध्ये आता संपवते, तुम्हाला नंतर एका दिवशी आणखीन बरंच काही सांगू. तर सगळ्यांनी आज आहे ना शपथ घ्यायची की मी रोज ग्रंथालयातले, आता इथं आपले नवीन पुस्तक आहेत बघा, आपल्या शासनाने आपल्याला दरवर्षी पुस्तकं दिले जातात, तर हे पुस्तकं ग्रंथालयातून माझ्याकडून घ्यायचे आणि दर आठवड्यातून एक दिवस हा वाचनासाठी द्यायचा. जेवणाच्या सुट्टीमध्ये तुम्ही जे खेळता ना, जेवण झाल्यावर लगेच खेळत नका जाऊ, मळमळ होते, काही होते, चार वाजता तुम्हाला खेळायला सोडलं जातं. मग जेवणाच्या सुट्टीत असे पुस्तकं तुम्ही थोडा टाइमपास म्हणून वाचत जा, तुम्हाला नवीन नवीन शिकायला मिळेल त्याच्यामध्ये. आणि आपण ग्रंथालयाची रॅक तिकडच्या पाचवीच्या वर्गात नेणार आहेत, तर तिथून मग पुस्तकं घ्यायचे आणि प्रत्येकाने त्या कोणतं पुस्तक वाचलंय, त्याचं नाव, त्याचे लेखक, त्याच्या मुखपृष्ठावर कसलं चित्र आहे, मागच्या पानावर कसलं चित्र आहे, थोडासा सारांश लिहित चला, म्हणजे तुम्हाला लिखाणाचं पण सराव होईल आणि आवड लागेल आणि स्वतः तुम्हाला आकलन होईल की कशामध्ये काय अस काय असतं, कोणत्या पुस्तकामध्ये काय आहे. आजच्या वाचन प्रेरणा दिवसाचं हेच उद्दिष्ट आहे की मुलांना वाचनाची आवड लागावी, वाचनाची सवय व्हावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आपण एक कविता मोबाईलवर ऐकू.